नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. लोकांमध्ये जाऊन काम केल्याने मारुती आबा तुपे यांना हडपसरवासियांनी आपला माणूस म्हणून मनात स्थान दिले आहे. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या मुरुडेश्वर मंदिराने भाविकांना मुरुडेश्वरला आल्याची प्रचिती दिली आहे, असे मत नगरविकास परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी हडपसर येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवाचे उद्घाटन नामदार माधुरीताई मिसाळ यांच्या हस्ते झाले. यावेळी त्या बोलत होत्या. नामदार माधुरीताई मिसाळ यांचे सुमन शिवाजी तुपे, सविता अशोक तुपे, विद्या गोरख तुपे आणि धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या महिला सदस्या नंदा चौरे, सीमा साळुंखे, स्वाती वाडकर, श्रद्धा तुपे, वंदना पवार, स्नेहल वाघुले, पुष्पा हिंगणे, जयश्री ठोसर, भाग्यश्री चौरे, मोहिनी निकम, रंजना गायकवाड यांनी स्वागत केले. यावेळी महिला नेत्या अश्विनी वाघ, रोहिणी क्षीरसागर, भाजपा नेते विजय मोरे, आकाश डांगमाळी, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. राज्याचे रोजगार हमी योजना विकास मंत्री भरतशेठ गोगावले, माजी सभागृह नेता श्रीनाथ भीमाले यांनी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या दिग्गज मान्यवरांचे स्वागत केले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवाचे यंदाचे 33वे वर्ष असून 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सामील होतात, याचे समाधान वाटते, असे यावेळी मारुती आबांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवात उभारलेले यंदा 51 फूट उंचीचे कर्नाटकमधील मुरुडेश्वर मंदिर भाविकांचे विशेष आकर्षण ठरले आहे. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, भाजपा युवा मोर्चा पुणे शहर चिटणीस ओंकार तुपे, राहुल तुपे, रवींद्र तुपे, रोहित कुंजीर, गोरख तुपे, स्वप्नील पिंगळे, भाऊ जगताप, महेश निकम, नितीन सस्ते, सचिन पवार, रोहित चौरे, कुणाल चौरे, आशिष मोदी, सचिन रावडे, नागेश जगताप, अनिकेत कोतवाल, रोहन महाडिक, स्वप्नील सूर्यवंशी, सोमनाथ मेमाने, अमय तुपे, सुरेश ढगारे, अमर दिवेकर आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या या नवरात्र महोत्सव आपला माणूस, तुमचा तुमचा माणूस, आमचा माणूस आबा तुपे यांनी मला या इथे निमंत्रित केलं आणि कर्नाटकच्या मुरुडेश्वर मंदिराची प्रतिकृती इथे उभी केलेली दिसते. अतिशय सुंदर असं फील येत आहे की आपण त्या मंदिरामध्येच देवीची स्थापना झालेली आहे आणि आपण दर्शन घेत आहोत. वर्षानुवर्ष आमचे आबा तुपे ह्या हडपसर भागामध्ये काम करतायत आणि लोकांच्यात जाऊन काम करतायत, म्हणून ते आज लोकांच्यातला आपला माणूस ही पदवी त्यांना मिळालेली आहे आणि त्यांच्या इथे येण्यास मला खरंच आनंद वाटला. आज सगळ्या महिलांना नवरात्रीच्या निमित्ताने मी शुभेच्छा देते. त्या रणरागिणीच आहेत आणि त्या रणरागिणी म्हणूनच पुढच्या वर्ष वावराव्यात या शुभेच्छा त्यांना देते. नवरात्रीच्या परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा.
धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानची स्थापना 1992 साली 98 मगराळी या ठिकाणी झाली आणि गेली 33 वर्ष धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सव आम्ही साजरा करतो आणि दरवर्षी वेगवेगळी थीम असती. ह्यावेळची थीम आपण जर पाहिलेली असेल, म्हणजे ह्यावेळेचा जो देखावा असेल तो जर देखावा आपण पाहिला असेल तर हा कर्नाटकचा मुरुडेश्वर हे शंकराचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा देखावा या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानने उभा केलेला आहे. देवीची मिरवणूक काढत असतो. ससाने नगरवरून मिरवणूक सुरू करतो. या वर्षीची मिरवणूक जवळजवळ 6 ढोल ताशा पथक होते आणि 7 रथ होते. तर 7 रथामध्ये एक ठिकाणी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचं एक पथनाट्य होतं, दुसरं धर्मवीर शंभूराजे अनाथालयाचं एक पथनाट्य होतं, योगा ग्रुपचा सुद्धा 4 गाण्यांचं एक वेगळा डान्स आणि पारंपरिक अशी गाणी होती. एक आपण आपली कोल्हापूरची जी आपली महालक्ष्मी आहे त्या महालक्ष्मीचं आम्ही जिवंत देखावा उभा केलेला होता आणि एक नरसिंह अवतार असा एक देखावा, असे 7 ट्रॅक्टर रथ आम्ही या ठिकाणी मिरवणुकीमध्ये हे केलेले होते. आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे ढोल ताशा सोडून पारंपरिक पद्धतीनेच आम्ही ती मिरवणूक या ठिकाणी पूर्णपणे साजरी केली. आणि 9 दिवस आम्ही धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्यक्रम ठेवलेले आहेत. महिलांचे कार्यक्रम, लहान मुलांचे कार्यक्रम, पठणाचा कार्यक्रम आहे, अग्निस्तोत्र आहे आणि डान्स स्पर्धा आहेत, बोंडला आहे असे. आणि शेवटच्या दिवशी आम्ही ऑर्केस्ट्रा या ठिकाणी ठेवलेला आहे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. आणि ज्या दिवशी अष्टमी आहे त्या अष्टमीचे 10,000 लोकांचा महाप्रसाद आम्ही या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने साजरा करत असतो.